शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामधील जे तण आहे यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे? नाही होत ना, काय होतो, ही तण मोठी झाल्यानंतर याचं बी हे जमिनीमध्ये राहतं, परत तण येतात. पण मी तुम्हाला याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी असं एक सेंद्रिय खत सांगतोय. तर हे खत कोणतं आहे? बायोडायनामिक खत, सेंद्रिय खत. यामुळं अन्नद्रव्य वाढतील, जीवाणू वाढतील आणि तणांवर बंदोबस्त मिळेल. हे कशा पद्धतीने तयार करायचंय? तर 15 बाय 5 आणि आपल्याला वर हाईटला 5 फूट अशा पद्धतीने हा शेणाचा ढीग तयार करायचा. कसा करणार? यामध्ये पाला पाचोळा, कडबा कुट्टी असेल ही टाकायची आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, होल घेऊन जीवाणू आहेत तर हे सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून संपूर्ण हे खत कुजेल आणि एकंदरीतच ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पिकाला टाकणार आहात ना, त्यावेळेस जबरदस्त बायोडायनामिक सेंद्रिय खत काम करेल, तणांवर नियंत्रण मिळेल, अन्नद्रव्य वाढतील आणि तुमच्या पिकांना जीवाणूंची उपलब्धता होईल.